नमस्कार. Lagnanantar hoilach Prem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहतोय की काव्या मानिनीला मदत करण्यासाठी किचनमध्ये आलेली असते आणि ती भजी बनवत असते. तेवढ्यातच तिकडून पार्थ येतो आणि तो काव्याला म्हणत असतो की काय चाललंय तुमचं, अभ्यास सोडून इथे काय आलाय टाइमपास करायला, चला बरं अभ्यास करा. तर मानिनी आता पार्थला म्हणत असते की अरे तिने लेक्चर अटेंड केलेला आहे आणि आता तिला ब्रेकची गरज आहे म्हणून ती मला मदत करण्यासाठी आलेली आहे. तर लगेच पार्थ आता म्हणत असतो की ब्रेक 5 मिनिटाचा असतो आणि हे बनवायला खूप वेळ लागणार आहे. आता असं म्हटल्यानंतर काव्याला मात्र खूपच मोठा धक्का बसतो की आता हा पार्थ देशमुख ना माझ्या पाठीमागेच लागलेला आहे, अभ्यास कर अभ्यास कर म्हणून. तर दुसरीकडे आपण पाहतोय की जीवा आता नंदिनीला साडीची घडी घालण्यासाठी मदत करत असतो आणि तो खूप छान प्रकारे साडीची घडी घालतो आणि नंदिनीकडे देतो आणि म्हणत असतो की बघ घातली का नाही छान. जीवा देशमुखला ना असं कोणतंच काम नाही आहे की ते जमत नाही आहे, सगळ्यामध्येच तो एकदम परफेक्ट आहे असं आता स्वतःची तारीफ करत आता तो खूपच असं बडबड करत असतो. तर आता नंदिनी जीवाला म्हणत असते की काय हो एवढी बडबड करून तुमचं तोंड वगैरे दुखत नाही का, काय तुम्हाला थोडंसं सुद्धा शांत बसवत नाही का? तर आता तो म्हणत असतो की अगं आता ना देवा प्लीज मला ना शांत बसण्यासाठी थोडीशी बुद्धी दे, माझा ना हा आवाज ना कायमचा बंद कर. आता असं म्हटल्याबरोबर नंदिनीला खूप वाईट वाटतं आणि म्हणत असते की प्लीज असं तुम्ही आता परत अजिबात बोलायचं नाही आहे. आणि दोघेही एकमेकांकडे बघतात. तर आजचा प्रोमो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.